सर्वांना तर बघा चालू आहे आपलं लसूण काढायचं काम. आणि गबळ जास्त असल्यामुळे ना काळा नाही बरं का,
गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा चालू आहे सकाळी सकाळी लसूण काढायचं काम आणि दिवसभर खूप ऊन पडतं, त्याच्यामुळं सकाळी सकाळीच कामाला सुरुवात केलेली आहे आज.
जास्त राहिलेलं.
आणि सकाळचे वाजलेले आहे फक्त 8, कारण सकाळी सकाळी जर काम केलं ना तर उन्हाचं मग एवढं टेन्शन राहत नाही. घरातलं काम कसं स्वयंपाक, धुणं भांडे ते उन्हाचं पण करता येतं, पण शेतातलं काम काही उन्हाचं करता येत नाही.
लसूण उशीर झाल्यामुळे जास्त
त्याच्यामुळं मग इथं चालू आहे सकाळी सकाळी लसूण काढायचं काम. आणि जास्त वाळून गेलं तर या गाबळ्यामुळं दिसला नाही, त्याच्यामुळे जास्तच त्याची पात खराब झालेली आहे.
काल एक वाफा काढला मी.
त्याच्यामुळं तो आता एक खंदूनच काढायचं काम चालू आहे. आणि काल पण एक वाफा काढेला होता बरं का, त्याच्यामुळं आज काही एवढं टेन्शन नाही.
काढायला जास्त जड जातोय बरं का, नाही.
आणि लेट लसूण होता पण बऱ्यापैकी झालेला आहे, कारण लेट लसूण शक्यतो होत नाही, पण हा बऱ्यापैकी झाला आहे.
कांड्या मस्त झालेल्या आहेत.
तर कांदा तुम्ही बघू शकता मस्त जाड जाड झालेल्या आहे त्या.
आपलं कांद्याची कांडी आहे ना ती मस्त झालेली आहे. चालते
तुमचा कसा झाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
मस्त झाला.
आमचा तर झाला आहे असा लसूण, आणि जीवनावश्यक वस्तू असल्यामुळे ना तो हा नेहमी लागतोच. तर खूप सारे कमेंट होते की दाजी शेतात काम करते नाही का, किंवा दाजी तुझ्यासोबत काम करते नाही, तर असं काही नाही आहे. वेळ मिळाला तर ते नक्कीच शेतामध्ये पण काम करतात. तर आज त्यांना वेळ होता, सुट्टी होती, तर त्याच्यामुळं ते पण सकाळी सकाळी सुरुवात केलेली कामाला. असं नाही की ते काम करते नाही, असं काही नाही, शेतीमध्ये काम करतात, फक्त वेळ राहत नाही, पण जेव्हा केव्हा असतो तेव्हा ते नक्कीच करतात. तर एवढा सारा लसूण काढलेला आहे, तर तुम्ही बघू शकता पूर्ण वाफे काढीत आणलेले. आता फक्त एवढं एकच डोकं राहिलेलं आहे, म्हणजे एक वाफ्याचं, तर ते पण आता थोड्या वेळापर्यंत होऊन जाईल, म्हणजे उन्हाच्या आधी टेन्शन नाही परत. आणि खुडला भरपूर, कारण पात त्याची पूर्ण वाळून गेली होती. आणि घरातले जेवढे मेंबर ना तेवढे पण शेतामध्ये काम करतात, असं नाही की तरी इथं चालू आहे दीदीचं पण भरून व्हायचं काम, कारण तिच्याकडे तेच काम दिलेलं होतं, फक्त लसूण भरायचा आणि घरात नेऊन ठेवायचा. कारण उन्हाचा जर तो तापला ना तर जास्त म्हणजे असं शेवट शेवट तो पोकळ पडतो, त्याच्यामुळं मग उन्हाच्या अगोदर तो पण घरात व्हायचं काम चालू होतं. तर सगळी घरातली माणसं कामं करतात, शेतकरी म्हटल्यावर तर काम करावंच लागतं, तर सर्वांनाच सवय आहे काम करण्याची, त्याच्यामुळं कोणीच असं नाही की शेतीकाम करत नाही, तर सगळेच मेंबर शेतीकाम करतात. तर फक्त वेळेनुसार, कारण पोरं पण शाळेत असतात, त्याच्यामुळे जास्त काही त्यांना वेळ भेटत, तर तिथं चालू तिथं घरात नेऊन टाकायचं काम. तर फायनली लसूण आपला पूर्ण काढून झाला आहे आणि एवढा लसूण काढलेला आहे आणि चांगला झाला आहे बरं का, लेटच्या मानाने ना व्यवस्थित झाला आहे मस्त लसूण, काही जास्त बारीक पण नाही राहिला आणि जास्त जाड पण नाही. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा लसूण. आणि नवीन कोणी जर आपल्या चॅनलवरती मेंबर असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि भरपूर निघालं आहे बरं का, 80 ते 90 म्हणजे क्विंटलच्या आसपास असेलच. त्याच्यानंतर मग इथं चालू आहे वावरातून आल्यानंतर हातपाय धुवायचं काम.
पाणी आहे का ग टिपड्यात?
आणि आंबे बघा वाऱ्याने खूप. तर त्यानंतर ना इकडे या दोघांनी पण थोडीशी मदत केली सासू सासऱ्यांनी, पण लसूण काढता काढता ना दोघांचंच चालू झालं भांडण, कारण काहीतरी क्षुल्लक कारण पाहिजे असं, तर क्षुल्लक कारणावरून दोघांचे थोडंसं झालेलं आहे.
लय ऊन लागू राहिलं बाई. ऊन लय लागू राहिलं.
तर त्यांचं म्हणणं होतं की लसूण अगोदर लावायला पाहिजे होता, परंतु तो झालेला आहे लेट, त्याच्यामुळे दोघांचं चालू होतं भांडण. तर त्याच्यानंतर इकडं मग दुसऱ्या दिवशी ना, म्हणजे दुपारूनच त्या दिवशी तर आला होता ट्रॅक्टर, कारण भरपूर दिवसापासून सांगेल होतं बरं का, पण थोडंसं लेट झालेलं आहे.
असं त्या 2-3 चक्रांमध्ये होऊन जाईल.
तर फायनली आपला वावर पूर्ण नांगरून झालेलं आहे आणि आता नवीन पिकासाठी सुरुवात करायची आपल्याला. तर जेव्हा केव्हा आता पाऊस पडेल ना, म्हणजे पावसाच्या अगोदर थोडंसं 8-15 दिवस आहे ना वाल लावायचा आहे आपल्याला इथं. आणि निम्मा वाल लावून आणि निम्म जे काही उरलं त्याच्यामध्ये दुसरं काहीतरी आपण करणार आहे, तर त्याच्यासाठी चालू आहे नियोजन.
तुमची वाट पाहता तोपर्यंत लागत नाही काम व्हायला.
तर आता नांगर पूर्ण नांगरून घेतल्यानंतर आहे ना मग हवा पण पेतं व्यवस्थित आणि शेकतं पण. तर इथे चालू आहे मस्त नांगरट काढायचं काम. आणि काम एक तासाचं असतं बरं का, पण वेळच भरपूर लागतो. तर 8 दिवसापासून चालू होतं, तर आज फायनल त्याला मुहूर्त लागलेलं आहे. आणि मस्त वावर तयार होऊ राहिलं बघा. त्याच्यावर जर रोटरी मारली ना तर पूर्ण वावर आपला एकदम ओके होऊन जाणार आहे. आणि पूर्ण लसूण काढून झाल्यानंतर ना इकडं कोथिंबीर लावली, तर तुम्ही बघू शकता. आणि उन्हाचा तर इतका पावर आहे, परंतु तरी पण सारखं कंटिन्यू त्याला पाणी चालू असल्यामुळे ना व्यवस्थित झालेली, पण थोडी जळी पडलेली आहे, कारण ऊनच एवढं आहे. तर भाजी कसं आहे नाजूक पीक असतं, तर त्याच्यामुळे चालू आहे चिमटायचं काम. आणि झालेली थोडीशी राहिली होती फक्त एक कोपऱ्यातली, तर ती पण चालू आहे आज काढायचं काम. आणि पाणी भरलेलं आहे रात्री, तर त्याच्यामुळे थोडंसं ओलं पण आहे, पण एवढं काही हे नाही, तर त्याच्यामुळं येतं आहे काढता.
तर साईडने वातावरण तुम्ही बघू शकता, पूर्ण उन्हाचं वातावरण आहे आणि एवढं डेंजर ऊन आहे. तर त्या उन्हावरून जर अंदाज लावला ना तर शक्यतो यावर्षी पावसाळा पण भरपूर होऊ शकतो असा अंदाज आहे. कारण टेम्परेचर जास्त असल्यामुळे ना पूर्ण पोषक वातावरण होऊ राहिलं पावसाला आणि पावसाळा पण यावर्षी भरपूरच असणार आहे. तर काय होईल पुढं सांगता येत नाही. पाऊस पण पाहिजे शेतकऱ्यांना, पण एवढाही नाही की जो पिकांची नुकसान करेल. तर दरवर्षी त्याचं असंच असतं, ज्यावेळेस आपण पिकं लावतो ना त्यावेळेस पाऊस येत नाही आणि ज्यावेळेस आपण पिकं काढायला घेतो ना त्यावेळेस पावसाचा भरपूर त्रास होतो. तर ह्याही वर्षी काही सांगता येत नाही, कदाचित पाऊस भरपूर होऊ शकतो. तर भाजी थोडीशी बारीक बारीक आहे बरं का, पण तरी मी थोडीशी घेतली होती आणि सुरुवात तर झालेलीच आहे थोडी थोडी. आणि गवत पण खूप निघालं आहे. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब ध्यान करून करा. लाईक नाही केलं तर चालेल, पण नवीन मेंबरने आपल्या नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, कमेंट करा. आणि कशी वाटली आपली कोथिंबीर, कारण एवढं ऊन आहे बरं का, तरी पण ती उन्हात व्यवस्थित. तर चला मग ओके बाय सर्वांना, घ्या काळजी.